सुशांत मोरे माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प अंतर्गत सातारा सांगली कोल्हापूर आणि रत्नागिरी या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सह्याद्री व्याघ्र परिसर आहे त्या परिसरामधील कोअर झोनमधील गावांचं पुनर्वसन तत्काळ करावं अशी मागणी मी प्रधान मुख्य वन जीव वन्यजीव रक्षक नागपूर यांच्याकडे तसेच सर्व प्रधान सचिव त्याचबरोबर ते जिल्हाधिकारी आणि वन विभाग यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे या निवेदनात असं नमूद करण्यात आलेलं आहे की सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत असणाऱ्या या चारही जिल्ह्यामध्ये सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी या चार जिल्ह्यामध्ये असणाऱ्या कोर झोनमध्ये जी काही गावं आहेत उदाहरणार्थ खिरखिंडी त्याचबरोबर ती मळे दरे कोकण कोयणे को, को, पातुरपुंज खिरखिंडी त्याचबरोबर ते रत्नागिरी जिल्ह्यातील गोठणे असेल कुंडी असेल आणि खुंदलापूर सांगली जिल्ह्यातील व चांदोली अभयारणतील या कोर झोनमधील गावांचं पुनरुचन तात्काळ करावं या गावामध्ये या जे लोकं राहत असतात जे लोक असते ते जंगलामध्ये जाऊन वनौषधी खरेदी वनौषधी तयार करण्यासाठी वनौषधी गोळा करायला जाते त्याचबरोबर ती वन इसूर प्राण्यांचे हल्ले होतात त्याच्यामुळे त्यांना प्राणाला मुकावं लागतं यामुळं सदर गावांचं पुनर्वसन तात्काळ करावं अशी मागणी या निवेदनद्वारे केली आहे तसेच ज्या गावांमध्ये पुनर्वसन झालेलं आहे त्यांना अठरा नागरिक सुविधा तात्काळ देणं गरजेचं असताना अद्यापपर्यंत त्यांना अठरा नागरिक सुविधा दिलेल्या नाही त्या तात्काळ पुरण्यात याव्यात तसेच वन्यजीवांचे जे हल्ले वन्य होत आहेत संपूर्ण प्रजातीवर त्या मानवी वन्य हल्ल्यावरचे ज्यावेळेस अर्ज दिले जातात त्या अर्जावरतीचा तक्रारीचा निपटारा गेले दोन तीन वर्ष होत नाहीये आणि वर्षानुवर्ष अर्ज रकडत पडलेले आहे त्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी अशी मागणी मी वन्यजीवरक्षक नागपूर यांच्याकडे केलेली आहे याबाबतीत नऊ जूनपर्यंत योग्य ती दखल न घेतल्यास मी दहा जूनपासून आमरण उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसतो णार आहे धन्यवाद